भोकर ते पाळज हाल्टिंग बस सुरू. गेल्या अनेक वर्षापासून बटाळा मार्गावरून महामंडळाची एकही गाडी सुरू नव्हती. गाडी यायची पण ती फक्त शालेय विद्यार्थ्यांसाठीच. ती गाडी पण प्रवासासाठी मुभा नसलेली. रेणापूरवासियांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर बस चालू झालीच. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी रात्री पाळज येथे हाल्टिंग गेलेली भोकर आगाराची बस दिनांक 30 एप्रिल 2025 रोजी पाळज येथून 7 वाजून 15 मिनिटांनी निघून दिवशी बुद्रुक, गारगोटवाडी, कोळगाव, कोळगाव खुद्रुक, कोळगाव बुद्रुक, रेणापूर, बटाळा मार्गे भोकरला पोहोचली. कोळगाव खुद्रुक येथील माजी सरपंच अहमदसाब कोळगावकर, सायनाथ गादेपवाड यांनी ग्रामस्थासह चालक आणि वाहक यांचा सत्कार केला. त्यानंतर कोळगाव बुद्रुक येथील कैलास पाटील कोळगावकर यांनी सत्कार केला. त्यानंतर रेणापूर येथे बस आल्यानंतर रेणापूरच्या सरपंच लक्ष्मीबाई गोरे यांच्यासह असंख्य ग्रामस्थ, महिला, पुरुष, वाहक चालकाचा सत्कार करण्यासाठी उपस्थित होते. चालक गीते यांचा सुनील सलगरे यांनी तर वाहक सोनटक्के याचा मिलिंद गायकवाड यांनी शाल व पुष्पहार घालून सत्कार केला. ही बस चालू करण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून प्रयत्न चालू होते. त्याला आज कुठे विराम मिळाला. त्यामुळे विद्यार्थी व नागरिक तसेच सकाळी लवकर कामानिमित्त शहरात जाणाऱ्यांना सोयीचे झाल्याचे प्रवाशात समाधान व्यक्त केले जात आहे.